नमस्कार. माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व माझ्या मायबाप जनतेला मी विनंती करतो की उद्याला एकोणीस तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती मतदान करा. सोबतच एक नंबरवरती माझं अ, धनुष्यबाण आहे, त्याच्यावरती आपण सर्व लोकांनी या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील आमच्या महिला, शेतकरी, आमचे तरुण, आमचे सर्व वडीलधारी यांना मी अपील करायला आलो आहे की एका सर्वसामान्य माणसाला अ, आपण मतदान करा. सोबतच मला का बरं मतदान करावं, तर ज्या देशाचे नेते, आपल्या देशाचे नेते, लोकनेते सन्माननीय मोदी साहेबाच्या नेतृत्वात ज्या पद्धतीने हा देश सामोरं जात आहे, या देशाचे नेते सन्मान्य गडकरी साहेबाच्या नेतृत्वात या आपल्या भागाचा सर्वांगीण विकास होत होत आहे, त्यांचीच कास धरून मी या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचा सर्वांगीण विकास करणार आहे. आणि त- विकास म्हणजे काय? विकास तर अ, विकासाच्या माध्यमातून आपण एम I D C असेल, म्हणजे माझ्या अ, विविध अ, विधानसभा क्षेत्रामध्ये एम I D सीच्या माध्यमातून माझ्या तरुणांच्या हाताला काम जास्तीत जास्त मिळालं पाहिजे, माझ्या तरुणांच्या हाताला रोजगार जास्तीत जास्त मिळाला पाहिजे, हे ध्येय घेऊन मी काम करत आहे. सोबतच नवीन नागपूर अ, आपल्या भागामध्ये कसं करता येईल, शेवटी शहराला लागून हा जो भाग आहे त्याला नवीन नागपूरचं रूप देऊन या जिल्ह्यामध्ये एक वेगळं रूप देण्याचं काम मी करणार आहे. एक ध्येय वेडा माणूस आहे, एक सर्वसामान्य माणूस आहे, फक्त विकासाची कास धरून आपल्यासमोर काम करणार आहे. ज्या पद्धतीनं मागचे साडेचार वर्ष माझ्या उमरेड विधानसभेत काम केलं, त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्याच पद्धतीने मी काम करणार आहे. मला गरज आपली आहे, आपल्या माध्यमातून आपला आशीर्वाद जर मला मिळाला तर हा Raju Parwe या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राला, जे देशाचे नेते मोदी साहेबाच्या नेतृत्वात, गडकरी साहेबाच्या नेतृत्वात या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राला एका वेगळ्या स्थानी नेल्याशिवाय हा Raju Parwe थांबणार नाही. आपली फक्त मदत आणि उद्याची आपली धनुष्यबाणावर चिन्हावरची बटन हेच मला सामोर नेण्याकरता मला खूप योगदान ठरेल. तर आपल्याला विनंती करतो की उद्याला जास्तीत जास्त मतदान करा, धनुष्यबाण या चिन्हावरती मतदान करा आणि एक नंबरवरती माझा क्रमांक आहे त्या एक नंबरच्या धनुष्यबाण या चिन्हावरती मतदान करा, एवढंच आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आणि ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, राजू पारवेला, आपला जीवाचा जो माणूस आहे, आपला माणूस आहे, त्याला उद्या मतदान करून या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राची जबाबदारी तुम्ही माझ्यावर दिली तर खरंच या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचा विकास के करण्यापासून कोणीही थांबू शकत नाही, एवढं आपल्याला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.